अभिनय क्षेत्रात येणाऱ्या प्रत्येक कलाकाराला आपण एकदा तरी छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारावी असं वाटून जातं. महाराजांची भूमिका नाहीच मिळाली तर सरदार, मावळे अशा महाराजांशी निगडीत कोणत्याही भूमिकेसाठी कलाकार तयार असतात. अहो, कलाकारच काय तर तुम्हा आम्हाला देखील ही गोष्ट चुकलेली नाही. आपणही कधीतरी महाराजांची भूमिका साकारावी असं कित्येकदा आपल्याला वाटून जातं. आपल्यापैकी कुणीही महाराजांना पाहिलेलं नाही. महाराज कळतात ते पुस्तकातून, नाटकातून किंवा सिनेमातून. आजवर महाराजांच्या जीवनचरित्रावर, पराक्रमावर अनेक सिनेमे झाले. मराठीत तर चंद्रकांत यांच्यापासून ते आत्ताच्या सिद्धार्थ बोडकेपर्यंत अनेक नटांनी महाराजांची भूमिका साकारली आहे. अगदी महेश मांजरेकर, अमोल कोल्हे, सुबोध भावे, भूषण प्रधान, गश्मीर महाजनी, चिन्मय मांडलेकर, शरद केळकर, प्रसाद ओक, शंतनू मोघे एवढंच काय तर लवकरच अक्षय कुमार आणि रितेश देशमुख हे देखील महाराजांच्या भूमिकेत झळकणार आहेत. आता नसीरुद्दीन शाह यांनी देखील महाराजांची भूमिका साकारली होती असं तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल. होय, हे खरंय. दूरदर्शनवरील एका खास मालिकेसाठी नसीरुद्दीन यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारली होती. पण एक मुस्लिम अभिनेता महाराजांच्या भूमिकेत कसा काय असू शकतो यावर तेव्हाही बोट ठेवलं गेलं. नेमकं काय आहे हे प्रकरण आणि काय आहे या पडद्यामागची गोष्ट जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
आदिल शाह सिर्फ चढ़ाई की जबान समझता है तो अब यही सही. और अगर शाहजहां ने भी हमारे खातिर कुछ नहीं किया तो उसकी भी यही वजह होगी. उसने सोचा होगा मुझे क्या मिलने वाला है दक्कन के अंधेर खाते में शिवाजी की मदद करके.
बॉलिवूडमध्ये स्टार, सुपरस्टार अनेक आहेत, पण स्वतःच्या नावाचा दबदबा असणारे आणि ज्यांना अवघं बॉलिवूड दबकून असतं असे नट काही दुर्मिळच. त्यापैकीच एक म्हणजे the great Naseeruddin Shah. त्यांच्या चेहऱ्यावरची रेषन रेष बोलत असते. केवळ नजरेने अभिनय करणाऱ्या नसीरुद्दीन यांना थिएटरची म्हणजेच नाटकांची मोठी पार्श्वभूमी आहे. ते केवळ सिनेमाचे नट नाहीत तर नाटकाच्या रंगमंचावर त्यांची तालीम पक्की झाल्याने आजही बॉलिवूडमध्ये त्यांचा हात कुणीच धरू शकत नाही. त्यांनी आजवर अनेक सिनेमे केले, पण प्रत्येक सिनेमा तितकाच खास आणि वेगळा. प्रत्येक भूमिका लक्षात राहणारी. त्यांची हीच प्रतिभा ओळखली ज्येष्ठ दिग्दर्शक श्याम बेनेगल यांनी. तो काळ होता 1989चा. श्याम बेनेगल यांच्याकडे एक महत्त्वाची जबाबदारी आली, ती म्हणजे भारताच्या सामाजिक, सांस्कृतिक, भौगोलिक वारसा मालिकेच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्याची. त्यावेळी पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या the discovery of India या पुस्तकाच्या आधारावर भारत एक खोज ही 53 भागांची दीर्घ मालिका करण्याचं ठरलं. यामध्ये अखंड भारताचा इतिहास, भारतीय साहित्य, संस्कृती, सामाजिक जीवन, भौगोलिक विविधता असा चतुरस्त्र आढावा घेण्यात आला होता. या मालिकेचं लेखन, दिग्दर्शन, निर्मिती श्याम बेनेगल यांनी केली होती.
या मालिकेच्या 37 आणि 38व्या भागात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनाचा आढावा घेण्यात आला. महाराजांच्या जीवनचरित्रातील काही मोजकेच पण महत्त्वाचे प्रसंग या मालिकेतून दाखवण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज आणि औरंगजेब यांच्यातील संघर्ष, स्वराज्यावरील महाराजांचं प्रेम आणि पकड, अफजल खान वध असे महत्त्वाचे प्रसंग या मालिकेतून दाखवले गेले. आणि यासाठी श्याम बेनेगल यांनी नसीरुद्दीन शाह यांची निवड केली. आज कदाचित हे शक्य झालं नसतं. छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका मुस्लिम अभिनेता कसा काय करू शकतो यावरून वाद, दंगे झाले असते. पण तो काळ आशयाला आणि प्रतिभेला सन्मान देणारा होता. म्हणूनच श्याम बेनेगल यांनी इतक्या नटांमधून केवळ नसीरजींचीच निवड केली. महाराजांची भूमिका असल्याने नसीर यांनीही होकार दिला आणि भूमिकेचा अभ्यास सुरू केला. असं म्हणतात, महाराजांच्या भूमिकेला न्याय देण्यासाठी, महाराजांचे चरित्र समजून घेण्यासाठी नसीरुद्दीनजी यांनी विशेष मेहनत घेतली होती. अर्थात ही मेहनत फळाला आली. अगदी तंतोतंत महाराज शोभावे अशी भूमिका नसीरुद्दीनजी यांनी साकारली. महाराजांचा रुबाब, करारी बाणा, चालण्या बोलण्यातील थाट, दरारा, शब्दातील ताकद, नजरेतील जरब, सगळ्याच बाजूने नसीरुद्दीन यांनी या भूमिकेचं सोनं केलं. ही भूमिका इतकी गाजली की आजही जाणकार मंडळी आणि सिने अभ्यासक आवर्जून या भूमिकेचा दाखला देतात. पण तेव्हाही एका मुलाखतीत दिग्दर्शक बेनेगल यांनी महाराजांच्या भूमिकेसाठी नसीरुद्दीन यांनाच का निवडलं असा प्रश्न केला गेला. त्यावर श्याम बेनेगल म्हणाले, ही भूमिका माझ्या डोळ्यासमोर उभी राहिली तेव्हा त्यासाठी नसीरुद्दीन हे एकच नाव माझ्याकडे होतं आणि छत्रपती शिवाजी महाराज नसीरनेच साकारावे यावर मी ठाम होतो. तो कोणत्या धर्माचा आहे याचा मी कधीच विचार केला नाही, किंबहुना आपण तो करूही नये. आपण भारतीय आहोत हे लक्षात ठेवायला हवं. आपला धर्म आपल्या घरात असला पाहिजे, आपल्या कामात नाही. असं म्हणतात, त्यावेळीही नसीरुद्दीन यांची निवड केल्यावर तुम्ही महाराजांच्या भूमिकेसाठी कुणाची निवड करताय हे कळतंय का, असा सवाल बेनेगल यांना काही मंडळींकडून आला होता. पण त्यावर होय, नसीरुद्दीन शाह हे इतकंच आणि मार्मिक उत्तर श्याम बेनेगल अशा लोकांना देत असत. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य हे कोणत्याही जातीपुरतं किंवा धर्मापुरतं सीमित नाही. तसा विचार करणंही चूक आहे. त्यांचं कार्यच इतकं मोलाचं आणि आदर्शवत आहे की महाराष्ट्राने आणि भारतानेच नव्हे तर जगाने त्यांच्या पराक्रमाची आणि नीतिमूल्यांची शिकवण अंगीकारली आहे. या मालिकेत महाराजांच्या भूमिकेत नसीरजी होते, तर ओमपुरी यांनी औरंगजेबाची भूमिका साकारली होती. याशिवाय अनंग देसाई, अच्युत पोद्दार अशा कलाकारांनी सुद्धा महत्त्वाच्या भूमिका साकारल्या होत्या. भारत एक खोज या 53 भागांच्या मालिकेत भारतातील अनेक महत्त्वाच्या ऐतिहासिक घटना दाखवण्यात आल्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासह चाणक्य, चंद्रगुप्त, स्वामी विवेकानंद, महात्मा गांधी ते महात्मा फुले यांच्यापर्यंत अनेक महापुरुषांच्या कार्याला या मालिकेतून उजाळा देण्यात आलाय.
तेव्हा ही माहिती तुम्हाला कशी वाटली? दूरदर्शनवरील ही मालिका तुम्ही पाहिली आहे का? आणि नसीरुद्दीन शाह यांची कोणती भूमिका तुम्हाला जास्त आवडते हे आम्हाला या व्हिडिओखाली कमेंट करून नक्की कळवा आणि लोकमत फिल्मीला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा फक्त लोकमत फिल्मी.